आपण आपल्या इशूला ह्या जबरदस्तीच्या लग्नातून कायमची बाहेर काढूयात.
काका, अर्णववर ईश्वरीचं अपहरण करून बळजबरीने लग्न लावल्याची केस फक्त तुम्ही बघा.
बळजबरीने लग्न लावल्याची केस. मी ही अंगठी या पाण्यात टाकणार आहे. दोघांनी एकत्र शोधायची आणि जी व्यक्ती सगळ्यात जास्त वेळा ही अंगठी शोधेल ती व्यक्ती जिंकेल. चिंटूने तुझं कायम ऐकावं असं जर वाटत असेल तर हा खेळ जिंकशील.
मला हे सगळं काही माहिती नसेल, मला सगळं काही माहिती आहे. त्या ईश्वरीने काय केले, तुमच्या त्या ईश्वरीचे काय प्रताप आहेत आणि तो अर्णव राजे शिर्के कसा वागला हे सगळं मला माहिती आहे. माझ्या आयुष्याची पूर्ण त्यांनी माती करून टाकलेली आहे. त्या अर्णवला असं वागताना काहीच नाही वाटलं. माझी बायको क्षणात त्याने मीडियासमोर आपली करून टाकली. लोकांना काय वाटत असेल याचा विचार तरी येतोय का तुमच्या डोक्यामध्ये? माझ्याबद्दल किती काय काय लोक विचार करतायत, मला किती वाईट वाटत असेल याचा विचारही येणार नाही तुम्हाला. आणि खरंच मला खूप राग आलाय. हो, त्या अर्णवने ना वेळ बघून बरोबर संधी साधली आणि ईश्वरीजींना आपलं करून घेतलंय. तो बरोबर हुशार आहे आणि त्याने हे सगळं केलंय. खरं तर तुम्ही हे सगळं एक्सेप्ट करायलाच नको होतं. तो म्हणत असतो की नाही, काही झालं ना तरीही मी हे होऊ देणार नाही. ईश्वरीजीं ह्या अशा प्रकारे कशा काय त्यांच्या होऊ शकतात आणि माझी तर आयुष्याची मातीच झाली आहे ना. तेव्हा मग ती म्हणते की बरं एक काम करूया का राकेशजी, आता ना मी इशूचे कपडे घेऊन तिच्या घरीच चालली आहे, तर तुम्ही हवं तर इशूला जाब विचारू शकता, तुम्ही ईश्वरीला आणि त्या अर्णव सरांना पण तुम्ही जाब विचारू शकता. तेव्हा मग असं करू शकता तुम्ही. असं म्हटल्यावर आता लगेच तो म्हणायला लागतो की नाही, काही गरज नाहीये त्याची, हे सगळं करण्याची ना काहीच गरज नाहीये, मी नंतर बघेन काय करायचं ते, परंतु आता माझं आयुष्य हे त्यांना लागायचं होतं ते लागलंच ना, शेवटी काय करू शकतो मी, आणि मला तिथे येण्याची ना अजिबात इच्छा नाहीये, असं मुद्दाम असतो आता तिला बोलून दाखवतो. आणि इथे ईश्वरी ही अजूनही तशीच उभी असते. अर्णव आता चहाचा जो कप असतो ते घेऊन पुन्हा पुन्हा एकदा तिच्या जवळ येत असतो. ईश्वरी तशीच घडी घालूनच उभी असते आणि नंतर नम्रता विचार करते की नाही, काही झालं तरीही आता मला ईशूकडे गेलंच पाहिजे. तर आता अर्णव हा ईश्वरीकडे येतो, चहाचा कप टेबलवर ठेवतो आणि तिच्या जवळ येतो आणि ईश्वरी म्हणते की सर प्लीज मागे व्हा, जवळ यायचं नाही, प्लीज मागे व्हा, असं ती त्याला आता बोंबलायला लागते. तेव्हा मग तो म्हणायला लागतो की थांब एक मिनिट थांब सिंदूर, मी काही करत नाहीये. आता तो तिचा हात घेतो. ईश्वरी म्हणते की हात पकडायचा नाही हा, दूर व्हा दूर व्हा, असं ती त्याला ओरडत असते. त्यावेळेला मग आता तो म्हणतो की मी काहीच करत नाहीये, शांत राहा, हात असा दे फक्त मला. तेव्हा मग आता ईश्वरी त्याला हात देते आणि हात दिल्यानंतर अर्णव तो हात अगदी व्यवस्थितपणे तिला स्लीव्ह फोल्ड करून देत असतो, कारण ती तशीच पूर्ण स्लीव्ह हातावर घालूनच उभी असते आणि हे सगळं आता अर्णवला बरेच वेळ पाहवत नसतं आणि त्यामुळे तिला काही गोष्टीच करायला जमत नसतात, त्याची तिची खूप खूप चिडचिड सुरू असते. त्यावेळेला मग अर्णव ते स्लीव्ह व्यवस्थित करून देत असतो आणि नंतर मग तो तिला सगळं झाल्यानंतर म्हणतो तुझे स्लीव्ह व्यवस्थित करून दिले, नाहीतर ते शेतात असतं ना तसं वाटत होतीस. तेव्हा ईश्वरी म्हणते की काय बुजगाव ना, तेव्हा तो म्हणतो हो एक्झॅक्टली तेच. तेव्हा ईश्वरी त्याच्याकडे रागाने बघते आणि म्हणते की बुजगाव ना. मग आता अर्णव तिच्याकडे बघून गालातच हसतो आणि ईश्वरी आता त्याच्याकडे पुन्हा एकदा नाक फुलून बाजूला उभी राहते. आता पुन्हा अर्णव हा तिथे जातो आणि टेबलवरचा जो चहाचा कप असतो तो घेतो आणि ईश्वरीकडे येत असतो आणि तिला म्हणतो की घे.
चहा घे. तेव्हा ईश्वरी त्याला ओरडते आणि म्हणते की तुम्हाला एकदा सांगितलेलं कळत नाही का? तुम्हाला मी सांगितले ना की मला नकोय चहा तर नकोय, मला जबरदस्ती का करताय तुम्ही? त्यावेळेला मग अर्णव आता ठरवलेलंच असतं त्याने की काही झालं तरी ईश्वरीला चहा प्यायला द्यायचा, कारण ईश्वरी ही खूप अशी भिजल्यासारखी झालेली होती आणि तिला शिवरिंग होणार म्हणूनच तो तिला चहा देण्याचा प्रयत्न करतो, परंतु ती मूर्ख मुलगी अजिबातच चहा प्यायला तयार होत नसते. तेव्हा मग आता अर्णव तिला प्लीज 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 असं कित्येक वेळा बोलत राहतो. तो तिला प्लीज प्लीज असं सारखं सारखं बोलू लागतो. त्यामुळे खरं तर ईश्वरी म्हणत असते की काय चाललंय हे तुमचं, शांत व्हा. तेव्हा मग तो म्हणतो की प्लीज हा चहा पिऊन घे. मग फायनली आता तिच्या हातात काहीच पर्याय उरत नाही. अर्णव सारखं सारखं प्लीज प्लीज असं बोलल्यामुळे आता ईश्वरी तो चहाचा कप घेते आणि एकदाचा तो प्यायला लागते आणि म्हणते की प्लीज तुम्ही शांत व्हा, तुमचं तोंड बंद करा, मी पिते ना चहा. तेव्हा मग आता ईश्वरी तो चहा पिते आणि तो प्यायला ती सुरुवात करते आणि नंतर मग अर्णव म्हणतो की बघ, now you feel better, आता तुला जरा काहीतरी बरं वाटेल असं म्हणून आता तो तिला शांत करत असतो. नंतर आता इथे ईश्वरीची आई ही संजयच्या हाताला फिजिओथेरपी करून देत असते. त्याच वेळेला तिथे आता जयते येते आणि म्हणते की अगं सुप्रिया, मी आता नमूला सांगून घरातलं हे जे सगळं डेकोरेशन आहे ना ते काढायला सांगते. त्यावेळेला मग ती हो चालेल असं म्हणते. तेवढ्यातच दरवाजात आता राकेश आलेला असतो. राकेशला पाहिल्यावर संजय अगदी रागानेच डोळे वटारून त्याच्याकडे बघतो आणि खूप चिडलेला असतो. मग आता राकेश येताच लगेचच संजय हा त्याच्याकडे रागाने बघतो आणि लगेच जयू म्हणते की अरे राकेशजी तुम्ही या ना, तुम्ही असं दरवाजात का उभे आहात, प्लीज आतमध्ये या ना. तेव्हा आता लगेच सुप्रिया म्हणते की अहो ते बघा राकेशजी आलेत, परंतु तो अगदी रागानेच त्याच्याकडे बघत असतो. आता राकेश येतो आणि तिथे तसाच उभा असतो. त्यावेळेला आता जयू आणि सुप्रिया म्हणतात की तुम्ही तिथे तसेच कशाला उभे आहात, बसा ना प्लीज तुम्ही. तेव्हा मग आता राकेश अगदी खूप सगळं त्याचं नष्ट झाल्यासारखं असा चिडून बघत असतो आणि त्यानंतर प्लीज काहीतरी बोला असं जयू म्हणते. तो म्हणतो की काय बोलू आता मी, आता तुम्हीच मला सांगा ना, काय होऊन बसलं बघितलं ना माझ्या आयुष्याचं, कशी माझ्या एका दिवसात आयुष्याची माती होऊन गेली. माझी होणारी बायको तिला मी सगळीकडे मिरवत होतो, आता तीच बायको ही त्या अर्णव राजे शिर्केची बायको झाली. सगळ्या मीडियासमोर त्यांनी जाहीर केलंय की ती त्याची बायको आहे. मग मी काय करू मला सांगा ना. तेव्हा मग आता जयू म्हणते की हो राकेशजी, तुमचं हे जे काही बोलणं आहे ते मी समजून घेऊ शकते, तुमच्या मनात सध्या तुमच्या मनाची काय अवस्था असेल तेही मला समजतंय. तेव्हा मग तो म्हणतो की खरंच, परंतु समजून काय उपयोग आहे, जे व्हायचं नव्हतं तेच होऊन गेलं ना, आणि त्यांचं लग्न कसं झालं, हे सगळं का केलं? अहो मला तर वाटतंय ना की हा सगळा त्या अर्णव राजे शिर्केने ट्रॅप रचला होता. तेव्हा मग संजय हा खूप रागाने त्याच्याकडे बघतो, कारण त्याला माहित असतं की राकेश हाच खरं तर खूप घाणेरडा माणूस आहे. नंतर मग हे बोलल्यावर सुप्रिया म्हणते की मला तुम्ही सांगा की ईश्वरीला तुम्ही त्या तसल्या हॉटेलवर घेऊन गेलात ठीक आहे, परंतु मग तुम्ही तिला एकटीलाच टाकून तिथून कुठे निघून गेला होतात आणि त्यामुळेच हे सगळं घडलं. खरं तर तिकडे पोलिसांची रेड पडली आणि त्यानंतर मग अर्णवला जे वाटलं ते त्याने केलं आणि त्याने ईश्वरीचा खरं तर बदनामी वाचवण्यासाठी हे सगळं केलं. तेव्हा मग आता लगेचच तो म्हणतो की बघा तुम्हाला असंच वाटतंय ना, त्याने असा रचला होता तो ट्रॅपच होता सगळ्यांना असं वाटण्यासाठी. हो तुम्हाला माहिती आहे ना, मी फोन केला होता की माझी तब्येत त्या प्रवासाच्या दरम्यान जरा बिघडली होती म्हणून मी हॉटेलवर गेलो. तेव्हा सुप्रिया म्हणते की हो इशूने तसं फोन करून आम्हाला कळवलं होतं, पण नंतर पुढे काय झालं, अशी काय परिस्थिती आली की तुम्ही तिथून निघून गेलात? त्यावेळेला मग लगेचच तो बोलायला लागतो की अहो माझी तब्येत ठीक नव्हती ना म्हणूनच मी तिकडून निघालो आणि तसंही ईश्वरीजी दुसऱ्या रूममध्ये होत्या म्हणूनच मी हॉस्पिटल त्या खेडेगावात कुठे एखादा डॉक्टर मिळतोय का ते बघण्यासाठी निघालो होतो बाहेर हॉटेलच्या. आणि मग तिथून मी बाहेर निघालो आणि तेव्हा निघाल्यानंतर हे सगळं घडलंय खरं तर. आणि मी गेलो आणि त्यानंतर मग तिथे खेडेगावात रेंजच मिळेनाशी झाली. काय झालं काय नाही हे मला खरंच काही कळत नव्हतं. आणि तेवढ्यातच ना हे सगळं त्या अर्णव राजे शिर्केने घडवून आणलंय असंच वाटतंय मला. त्यांनी हे मुद्दाम केलं सगळं. आणि तुम्ही तरी या लग्नाला कशी मान्यता दिली? तेव्हा मग सुप्रिया म्हणते की अहो असं काय बोलताय तुम्ही राकेशजी, जर समजा मीडिया समोरच अर्णवरे आणि ईश्वरीने जाहीर केलंय की त्यांचं लग्न झालंय, मग आम्ही तरी काय करणार होतो? आणि आम्हीही आमच्या मुलीची बदनामी वाचावी म्हणूनच या लग्नाला होकार दिलाय, बाकी काही नाही. आणि जर एखाद्या मुलीचे आई वडील दुसरं काय करू शकणार आहेत सांगा ना मला. जर अशी परिस्थिती आली तर आम्ही दुसरं काय वागणं अपेक्षित होतं? आणि त्यामुळेच आम्ही या निर्णयाला होकार देऊन टाकला आणि म्हणूनच या बाबतीत कुठल्याही प्रकारचा हट्ट आम्ही केला आहे. कारण काही झालं तरीही या सगळ्या गोष्टी अशा पद्धतीने घडल्या हे आम्हाला कोणालाही माहीत नव्हतं. खरं तर आमच्या सगळ्यांसाठी हे शॉकिंगच होतं, पण हे सगळं घडलं हे आपण आता कसं नाकारायचंय मला सांगा ना, असं सुप्रिया त्याला बोलून दाखवते. परंतु राकेश म्हणतो की नाही नाही, हे बघा मला माहिती आहे काकू की तुम्हाला हे सगळं बरोबर वाटतंय, परंतु एका दिवस नक्कीच येईल की तुम्हाला कळेल हे जे काही सगळं घडलंय ना ते त्या अर्णवने मुद्दाम घडवून आणलंय. त्या अर्णवने हे सगळं मुद्दाम घडवलंय स्वतःच्या मर्जीसाठी, स्वतःचं म्हणणं खरं करण्यासाठी त्याने हे सगळं घडवून आणलंय. खरं तर मी यावेळेला विचार करतोय की काही झालं तरी या सगळ्याचा जाब त्या अर्णव राजे शिर्केला विचारायचाच आहे. काही झालं तरी तो हे जे काही वागलाय ना त्याबद्दल त्याला शिक्षाही मिळालीच पाहिजे आणि तुम्ही तरी या सगळ्याला नाही होकार दिला पाहिजे होता. आणि पण ठीक आहे, त्याने लग्न केलं तर केलं, गळ्यात मंगळसूत्र तर घातलं होतं ना फक्त, मग विधिवत लग्न देऊन लावून द्यायची काय गरज होती त्यांची? असं म्हटल्यावर आता सगळ्यांना धक्काच बसतो आणि सगळे त्याच्याकडे बघत राहतात. सुप्रिया म्हणते की राकेशजी म्हणजे मला सांगा की अर्णवने तिच्यासोबत विधिवत लग्न केलं हे कसं समजलं तुम्हाला? असं म्हटल्यावर तो आता गप्पच बसतो. तर अर्णव हा तिथेच बसून असतो आणि म्हणतो की अगं मिस इंदोर, तुझे उभे राहून राहून पाय दुखतील, तुला कोणी तिथे उभं राहायला सांगितलं आहे का? तू तुझ्या बेडवर बसू शकतेस आणि तसंही हा बेड आता तुझा आहे, त्यामुळे तू जर तिथे बसलीस तर काहीच प्रॉब्लेम येणार नाही. त्यामुळे असं उठून पाय दुखून घेण्यापेक्षा प्लीज तिथे बसून घेशील ना तर तुला तेवढंच बरं वाटेल. पण ईश्वरी पुन्हा एकदा त्याच्याकडे रागाने बघते आणि त्याच्याकडे खुन्नसने बघत राहते. तर इथे आता मामा अर्णवला फोन करतो आणि म्हणतो की अर्णव सगळं व्यवस्थित आहे ना रे तिकडे? तेव्हा मग अर्णव म्हणतो की हो मामा, ऑल सेट, सगळं व्यवस्थित आहे. तर आता ईश्वरी तेव्हा तो म्हणतो की हो ती पण ठीक आहे. मग त्याबरोबर मामा म्हणतो की जर झालं असेल सगळं तर या तुम्ही पण खाली, सगळेजण तुमची तसंही वाट पाहताय ते, त्यामुळे म्हटलं की तुम्ही खाली या. तेव्हा आता अर्णव अर्णव मामाला म्हणतो की हो चालेल, आम्ही काही वेळातच येतो ना खाली. असं म्हटल्यावर आता फोन ठेवल्यानंतर अर्णव म्हणतो की ईश्वरी सगळेजण तिथे आपली वाट पाहतायत, तर आपण जाऊया का तिकडे, म्हणजे तिकडे म्हणजे खाली. तेव्हा ईश्वरी म्हणते की तुमच्या डोक्यावर परिणाम वगैरे झालाय का? अहो अशा या अवस्थेत मी खाली येणार आहे का? अशा बुजगावण्यासारखी अशी मी येऊ शकते का खाली? तेव्हा मग तो म्हणतो की काय प्रॉब्लेम आहे, तू अंगावर तर कपडे तर घातले आहेस माझे असले म्हणून काय झाले, प्लास्टिक तर गुंडाळून नाही आहेस ना तू? तेव्हा ती म्हणते की हे बघा तुम्ही तर शांतच बसा, तसंही तुम्ही तुमच्या घरच्यांसमोर माझी इमेज काय केली आहे ती मला माहिती आहे, आणि नंतर मग तुम्ही मला असं घेऊन जाल तर सगळे म्हणतील की आली बावळट मुलगी, असं म्हणून आता ती त्याच्यावर चिडते आणि पुन्हा एकदा तिच्या जागेवर जाऊन उभी राहते.
आणि सारखी सारखी ना ती अर्णववरती चिडचिड करत राहिलेली असते. त्यामुळे अर्णव म्हणतो की फाईन, जा, राहा उभी तुझ्या जागेवरती, जा, असं म्हणून आता ती तिथे पुन्हा पाय आपटत आपटत जाऊन उभी राहते. पुढच्या भागात आपण पाहणार आहोत, राकेश म्हणत असतो की हे बघा, हे जे काही त्या अर्णवने केलंय ना त्यामुळे आपण त्याला चांगलाच धडा शिकवू शकतो. अर्णव हे जे काही वागलाय ना त्याबद्दल हे लग्न तर आपण मान्य करायचंच नाही, परंतु आपण असं सांगायचं, पोलिसांना त्याची तक्रार करायची की ईश्वरीसोबत त्याने जबरदस्तीने लग्न केले आणि जबरदस्तीने ईश्वरीला तो त्याच्या घरामध्ये नांदवतोय. हे आपण जर सांगितलं पोलिसांना तर नक्कीच त्याच्यावरती पोलीस केस करू शकतात आणि आपण घरचेच हे सगळं करू शकतो. त्यामुळे आता पटकन तो जाऊन संजयचे पाय धरतो आणि म्हणतो की काय झालं तरी आपण त्या अर्णवला अडकवू शकतो आहे ना बाबा, असं म्हणून तो आता लगेचच राकेश त्याच्याकडे जाऊन बघत असतो आणि गालातल्या गालात हसत असतो. तर इथे अंजलीचे आता सगळे खेळ हे म्हणजे तयारी करून झालेली असते आणि ती म्हणते की हे बघा अर्णव आणि ईश्वरी, आता या पाण्यामध्ये मी ही अंगठी घालणार आहे, त्यामुळे तुमच्या दोघांपैकी जे कोणी ही अंगठी घेणार ना तो एकमेकांवरती राज्य करणार असं समजायचं. आणि ईश्वरी आता ही पाण्यात मी अंगठी घालते, जर अर्णवने आयुष्यभर तुझं ऐकावं असं तुला वाटत असेल ना तर आणि तरच ही अंगठी तुला शोधून काढायची आहे बरं का, टाइम स्टार्ट नाव असं म्हणून ती पाण्यामध्ये अंगठी फेकते आणि आता ईश्वरी आणि अर्णव ती अंगठी शोधायला सुरुवात करतात आणि तेव्हा ईश्वरी ही रागाने आता अर्णवकडे बघतच राहिलेली असते. त्यामुळे आता पुढे नेमकं काय होणार आहे, या खेळामध्ये कोण जिंकणार हे पाहणं रंजक ठरेल. अशाच मालिकांच्या अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.